दोडामार्ग येथील उपोषणकर्त्यांनी दिला आत्मदहनाचा इशारा. बेकायदेशीर क्रशर, दगडखाण आणि ओव्हरलोड खडी वाहतूक यांच्या विरोधात कडक कारवाई व्हावी या मागणीसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना दोडामार्ग यांच्या वतीने प्रजासत्ताक दिनापासून आरंभलेल्या आमरण उपोषणाची कोणीच योग्य ती दखल न घेत असल्यानं संतप्त झालेल्या उपोषणकर्त्यांनी आता आत्मदहनाचा इशारा दिला आहे. दोडामार्ग तहसील कार्यालयासमोर सुरू असलेल्या या उपोषणकर्त्यांनी जोपर्यंत आपल्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत उपोषण सुरूच ठेवणार असल्याचंही सांगितलं. दरम्यान तालुका प्रमुख संजय गवस यांनी आत्मदहनाबाबतचं निवेदनही दोडामार्ग पोलीस निरीक्षकांना दिल्याचं समजतं.
तीन दिवस या ठिकाणी दोडामार्ग तालुक्यातील अवैध खणी, ओव्हरलोड वाहतूक या संदर्भात आणि तसेच क्रेशर या संदर्भात तीन दिवस हे उपोषण सुरू आहे आणि तीन दिवसामध्ये मोठ्या प्रमाणे या उपोषणाला तालुक्यातील बरेच पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच समाज समाज कार्यकर्त्यांनी या ठिकाणी भेट देऊन आम्हाला पाठिंबा जाहीर केलेला आहे. परंतु या ठिकाणी ज्या प्रमाणात अधिकाऱ्यांनी या संदर्भात हालचाल करायला पाहिजे होती तेवढी हालचाल केली नाही आणि योग्य प्रकारे त्यांनी या उपोषणाची दखल घेतली जात नाही असं वाटतंय. कारण का जे आम्ही मुद्दे त्यांना दिले होते त्या मुद्द्यासंदर्भात त्यांच्याकडून ठोस भूमिका घेतली जात नाही. माननीय तहसीलदार जे अमोल पवार साहेब आहेत त्यांना या संदर्भात त्यांनी कुठल्या प्रकारचं योग्य असं निर्णय दिलेला नाही. आणि तसेच जलसंपदाचे कार्यकारी अभियंता आपले जाधव साहेब यांनी पण या ठिकाणी भेट देऊन त्या प्रमाणात जे त्या ठिकाणी जे अनधिकृत क्रेशर आहे त्या क्रेशरासंदर्भात योग्य भूमिका मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु तहसीलदाराची जी भूमिका आहे ती जरा धडसोड वृत्तीची असल्यामुळे या उपोषणाला आता दोन दिवस होत आले, तिसरा दिवस सुरू आहे. त्यामुळे तहसीलदारावर सर्व जे तहसीलदाराचं एकंदर जर वागणं बघितलं तर ते दबावाखाली असल्याचं या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे. तर आज त्या संदर्भात जर तहसीलदाराने आज संध्याकाळ तीन वाजेपर्यंत जर निर्णय नाही घेतला किंवा त्या संदर्भात निर्णय घेतला तर आम्ही सर्व कारवाई न केलीस तर या संदर्भात या जे उपोषणकर्ते आहेत ते आत्मदहनाचा आता इशारा त्यांना दिलेला आहे. आत्मदहन आम्ही या ठिकाणचे कार्यकर्ते करणार आहेत. त्यामुळे एकंदर भूमिका बघितली तर तालुक्यात जो अवैध खाण उत्खनन असू दे, इतर जे व्यवसाय असू दे, त्याला पाठिंबा देण्याचं काम हे या ठिकाणचे अधिकारी मोठ्या प्रमाणात करत असल्याचं आता या ठिकाणी स्पष्ट झालेले आहे. येणाऱ्या काळामध्ये दोडामार्ग तालुक्यातील जनता या संदर्भात योग्य ते निर्णय घेतीलच. तसेच आता जर हा यांनी कारवाई न केल्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या संपूर्ण सावंतवाडी मतदारसंघातील कार्यकर्ते येत्या भविष्यात या तहसीलदाराच्या विरोधात आंदोलन करतील. धन्यवाद.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.